हाय सर्वांना, आज मी एक रेसिपी बनवणार आहे, काळया वालाची आमटी. आणि खूप सोपी आहे ती आमटी बनवायला. मी काळया वालाची आमटी बनवत होते, म्हटलं चला तुम्हाला पण ही रेसिपी दाखवून देऊया. आणि हे आहेत काळे वाल, तर ते मी रात्रीच भिजत टाकले होते. आणि या काळ्या वालाची आमटी जी आहे ती कलरला काळीच होते, कारण ही शिजवून याचा रंग हा काळाच निघतो, पण खायला चांगली लागते. तर मी आता कुकरला याच्या दोन शिट्ट्या होऊन देते. तसं इतर वेळी मी एकच शिट्टी घेते, पण हे कसं थोडंसं अर्धाले शिजले आणि फुटले की छान लागतात चवीला. जे हे पूर्ण शिजल्यानंतर जी जी वालाची जी टेस्ट आहे ती पूर्ण त्या रश ती पूर्ण त्या पाण्यामध्ये उतरते आणि चव छान लागते मग फोडणी दिल्यानंतर. तर आता मी कुकरला याच्या दोन शिट्ट्या घेते आणि त्यामध्ये एक कांदा आणि एक टोमॅटो टाकते. आता गॅसवर मी कुकर ठेवलाय आणि हे वाल मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, ते मी यामध्ये टाकते. आणि त्याबरोबरच यामध्ये यामध्ये मी एक टोमॅटो घालते कापून, एक कांदा टाकते, अर्धा ग्लास पाणी आहे तर ते पण टाकून देते आणि याच्या आता दोन शिट्ट्या होऊन देते. तर आता याच्या दोन शिट्ट्या घेते, तोपर्यंत मी फोडणीची तयारी करते. कसं आहे, कडधान्य आपल्याला शरीराला खायला चांगलंच असतं आणि ज्यावेळेस आपण या आमटी बनवतो तर त्या गरम गरमच खायला चांगल्या लागतात. आज सुट्टीचा दिवस आहे आणि गरम गरम आमटी आणि त्यासोबत चपाती किंवा ज्वारीची भाकरी, कांदा, थोडासा भात याच्यामध्ये छान लागतो चवीला. पण आम्ही चपातीच बनवणार आहे. तर आमटीची मी अशा पद्धतीने छान तयारी करून ठेवली आहे आणि कुकरच्या दोन शिट्ट्यांमध्ये पण वाल खूप छान शिजलेला आहे. आणि इकडे गॅसवर मी कढई ठेवली आहे तापत. इथे बाहेर खूप जास्त पाऊस पडतोय आणि आता मी रेसिपी शूट करत होते. ह्या पावसामुळे थोडंसं थांबावं लागलं, कारण आमच्याकडे आज खूप जास्त पाऊस आहे. आणि आता आता सकाळचे बाराच वाजलेत, पण खूप जास्त पाऊस आहे. मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते पावसामध्ये किती जोर आहे आणि किती धोधो पाऊस पडतोय. तर हे पहा, आमच्याकडे खूप जास्त पाऊस पडतोय असा. त्यामुळे मी सध्या रेसिपी करायची थांबली आहे. म्हटलं जरा पाऊस पडतोय, तुम्हाला पण एकदा दाखवावं. खूप छान पाऊस पडतोय.
कढईमध्ये मी फोडणीसाठी तेल ठेवलं आहे, त्यामध्ये मी जिरे मोहरी टाकली आहे. आता हा लसूण अर्धाला ठेचून टाकते फोडणीमध्ये. कढीपत्त्याची पानं, लाल तिखट, धना पावडर, हळद पावडर, त्यामध्ये हिंग आणि हा काळा मसाला आहे, तर हे कोथिंबीर, हे सर्व आता मी मिक्स करून देते आणि त्यामध्ये हे जे वाल कुकरला शिजवून घेतले ते टाकून देते. बाकी दुसरं यामध्ये मी काहीच नाही टाकत आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते. त्यानंतर यामध्ये थोडंसं आपल्याला वाटलं किती पातळ पाहिजे वगैरे तर आपण थोडंसं पाणी पण टाकू शकतो. वालाची आमटी चवीला खूप छान होते आणि करायला एकदम साधी आहे, फार काही यामध्ये जास्त टाकायचं नाही. तुम्ही एकदा करून पहा आणि आवडली तर मला कमेंट करून सांगा. आणि ही भाताबरोबर तर एक नंबर लागते, पण भात काय आम्ही केला नाही आज आणि बाहेर पाऊस पण खूप पडतोय, त्यामुळे मी अशीच शूट केली आणि नंतर आवाज देईल असं ठरवलं. आमटी एकच नंबर होते, ती चपाती आणि लोणच्याबरोबरच खाणार आहे मी. Bye bye.